नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Cooking hd. तर आज आपण इथे बनवणार आहोत पनीर. होममेड पनीर कसं बनवतात ते आपण बघूया. त्यासाठी मी इथे दोन लिटर दूध घेतलेला. या दुधाला आपल्याला हलकं गरम करून घ्यायचं आहे, जास्त उकळी नाही काढायची. आपलं बोट त्यामध्ये जाऊ शकेल एवढ्यापर्यंत ते गरम करून घ्यायचं आहे. तर इथे मी व्हिनेगर घेतलेला आहे एक चम्मच. तुम्ही निंबू किंवा निंबाने पण दूध फाडू शकता. तर इथे मी व्हिनेगर घेतलं आहे आणि त्यामध्ये थोडं पाणी घालून ते यामध्ये टाकलेलं आहे. हे मिश्रण मी पूर्ण तर यामध्ये आपण व्हिनेगर टाकून घेतलेलं आहे आणि याला चम्मचने छान फिरवत राहायचं आहे. तर बघू शकता आपलं दूध फाटायला सुरुवात झालेली आहे. थोडे पेशन्स ठेवायचे आहे. त्यानंतर हे दूध वेगळं आणि पाणी वेगळं होऊन जातं. त्यानंतर इथे मी एक गंज घेतलेला आहे आणि एक पांढरा शुभ्र असा कपडा घेतलेला आहे. तुम्ही रुमालसुद्धा वापरू शकता. कलरचा कपडा अजिबात वापरायचा नाही, त्यामुळे पनीरला कलर लागू शकतो. तर ह्या गंजाला मी छान असं बांधून घेतलेलं आहे, त्यामुळे यामध्ये आपल्याला ते मिश्रण टाकायला हलकं जाईल. तर बघू शकता हे आपल्याला गरम गरमच यामध्ये टाकायचं आहे. यामध्ये चम्मच फिरवून फिरवून ते त्याचे छिद्र मोकळे करून घ्यायचे, जेणेकरून पाणी खालच्या साईडला निघून जाईल. तर हे आपण वरतं उचलून धरूया, म्हणजे खाली पाणी असल्यामुळे ते उरलेलं पण मी त्यामध्ये घालून घेते. त्यानंतर बघू शकता हे मिश्रण अशा प्रकारे झालेलं आहे. हे आपण वरती उचलून घेऊया, म्हणजे ते पाणी वेगळं होऊन जाईल. तर बघू शकता यातलं पाणी पूर्ण वेगळं झालेलं आहे. यामधलं पाणी आपल्याला पूर्ण काढून घ्यायचं आहे. कपडा व्यवस्थित पकडून धरायचा आहे आणि त्याला दाबून दाबून असं त्यामधलं पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे. घरच्या पनीरची टेस्ट वेगळीच लागते मित्रांनो. कोणत्याही वस्तू होममेडच छान असतात विकतच्यापेक्षा. तर बघू शकता हे पाणी आपलं एवढं निघालेलं आहे. या पाण्याचा वापर तुम्ही पीठ भी मळण्यासाठी घेऊ शकता.
तर इथे मी हा गंज रिकामा करून घेतलेला आहे आणि यातलं उर्वरित पाणी पण मी काढून घेणार आहे. यामध्ये पाणी राहतच, एकदम ते निघत नाही. त्यानंतर मी इथे या चाळणीवर ते पनीर ठेवलेलं आहे आणि याला आपल्याला दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, म्हणजे याचा व्हिनेगरचा आंबटपणा किंवा वास निघून जाईल. त्यामध्ये असं चम्मच फिरवून ते पाणी काढून घ्यायचं आहे. त्यानंतर असं पकडून ते त्यातलं पाणी आपण काढून घेऊया, दाबून दाबून अशा प्रकारे पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे यामधलं. यामध्ये अजिबात पाणी राहायला नको. तर हे बघा, पूर्ण पाणी मी काढलेलं आहे. त्यानंतर मी इथे चाळणी ठेवली आहे आणि यावर आपल्याला काहीतरी वजन ठेवायचं आहे, म्हणजे आपलं पनीर तयार होईल चांगल्या प्रकारे. तर इथे मी यावर एक झाकण ठेवलेलं आहे, त्यावर एक वजनी वस्तू ठेवायची आहे. तर मी हा पोळीपाट आहे माझ्याकडे वजनी, तर मी हा ठेवते. त्यानंतर बघू शकता आपलं पनीर कसं झालेलं आहे. याला तीन तास लागतात मित्रांनो पूर्ण पाणी हे जाय यामधलं जाण्यासाठी आणि ते घट्ट येण्यासाठी. तीन तासानंतर बघू शकता अतिशय सुंदर पनीर तयार आहे. होममेड पनीर आहे मित्रांनो, खूप छान बनतं आणि याची भाजी पण खूप टेस्टी बनते. याचं तुम्ही पनीर मसाला, पनीरची कुठली पण भाजी बनवू शकता किंवा याचे तुम्ही गुलाबजामुन पण बनवू शकता. याच्या तर वेगवेगळ्या रेसिप्या बनवू शकतात. त्यानंतर याला आपण कापून बघूया. तर हे बघा, अतिशय स्पंजी पनीर तयार आहे आपलं होममेड पनीर. तर आपलं पनीर तयार आहे. हॉटेलमध्ये मिळणाऱ्या किंवा बाजारामध्ये मिळणाऱ्या पनीरपेक्षा तर उत्तमच आहे. स्पंजी आहे, बघू शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद.